हाय, तांदळाची भाकरी बनवताय काय? या बनवायला तांदळाची भाकरी बनवायला. मी आता थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे तांदळाची भाकरी. व्हिडिओ काढते आहे मी. हा बघा, आता हे पाणी उकळून घेतलेलं आहे मी. तुम्हाला हवं तर तुम्ही भाकरीमध्ये मीठ टाकायचं टाकू शकता, मी टाकत नाही, पण मी आज पहिल्यांदा टाकते. थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. आता हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, छान चाळून वगैरे घेतलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ मी याच्यात टाकणार आहे. तुम्ही बघू शकता बघा, उकळलेल्या पाण्यामध्ये, म्हणजे याच्यामुळे ना भाकरी थोडी सॉफ्ट होते. तुम्हाला जेवढं पीठ हवं आहे तेवढं तुम्ही टाकून घेऊ शकता. प्रॉब्लेम होतो कॅमेरा पकडायला, सगळं बनवायला. तुमच्या जितक्या भाकरी तुम्हाला बनवायच्या आहेत ना तेवढं तुम्ही टाकू शकता. हे असं का करायचं माहिती, भाकरी आणि नरम होते. तुम्हाला तर हवं तर थोडंसं तेलाचा थेंब पण सोडू शकता त्याच्यामध्ये, तूप हवे तर तूप सोडू शकता. ला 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 ला. ला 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 ला. ला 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 ला. ज्याप्रमाणे आपण मोदकाला करून घेतो ना तसं करायचं. पण मोदकाला नाही की नाही पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट पाहावं लागतं. तसं भाकरीसाठी काही फार गरजेचं नसतं पाण्याचं, कमी जास्त झालं तरी चालून जातं. आता मी हे दोन तीन मिनटं झाकण लावून ठेवून देणार आहे. तर आपण ह्याला पाच मिनिट टाकलेलं आहे, दिसणार नाही हो तुम्हाला, काय करू. याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता हे तेल उकळल्यानंतर मी याच्यामध्ये जिरे आणि राई टाकणार आहे. तुम्हाला तुम्हाला हवं तुम्ही कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे टाकू शकता. आणि हे थोडंसं वाटण करून घेतलेलं आहे ते मी टाकणार आहे. याच्यामध्ये हळद टाकलेलं आहे वाटणामध्ये. आता ही जिरे राई याच्यामध्ये तेल गरम झालं का माहित नाही, टाकली. हा कांदा टाकू का याच्यामध्ये? टाकू ना नक्की. तेल राई वाजतं दिसतंय का तुम्हाला, कळतंय ना? अंगावर उडतं तेल.
आता इकडे आपण हे आपलं कांदा भाजतो आहे इकडे. आता आपण गप्पा मारत मारत कांदा भाजून घेऊया. आता हा कांदा भाजून झाला ना, त्याच्यामध्ये मी टोमॅटो जरासा कट करून घेतलेला आहे, तो पण भाजतोय. तर मी याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. आता हे चांगलं आपल्याला हलवून घ्यायचं आहे कांदा भाजेपर्यंत. ते पहा आपला कांदा भाजतोय इकडे. तर तिखट वगैरे सगळं मी याच्यात टाकून घेतलेलं आहे. आता हे आपण मसाला वाटण केलेला आहे तो ह्याच्यात टाकून घेऊया. हे चांगलं मसाला ह्याच्यामध्ये भाजून घेणार आहे. मला वाटतं आपला मसाला बऱ्यापैकी याच्यामध्ये भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया थोडं. याच्यामध्ये पाणी टाकत आहे. तुम्हाला जेवढं घट्ट किंवा असं ग्रेव्हीमध्ये पनीर ऍड करूया. आता छानपैकी ह्याला एक वाफ काढून घ्यायची दोन मिनिटं. दोन मिनिटात आपलं पनीर तयार आहे. ते पनीरची थोडं दोन मिनिटं वाफ येईपर्यंत. आता हे पीठ आहे ना थोडंसं गार झालंय, जास्त गार नाही झालंय. आता हे पीठ आहे ना आपण चांगलं मळून घेऊया. ओके, छान आपलं पीठ मळून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान पीठ झालेलं आहे मळून, एकदम मस्त असं. हे पहा, दिसतंय का तुम्हाला? छान पीठ मळून झालेलं आहे एकदम. पनीर मसाला आणि तांदळाची भाकरी आपण खायची आहे. या आपलं रेडी आहे, आपलं तयार आहे. बंद. आता मी ते ओट्यावरच भाकरी थापून घेणार आहे. तुम्ही हे भाकरी लाटून पण बनवू शकता, छान लाटून येते भाकरी. मला थापणार आहे मी भाकरी, हातावर नाही थापत आहे.
पहा, आपली छान भाकरी थापून झालेली आहे. आता आपण तव्यावर टाक तर मी तव्यावर टाकून झाले भाकरी आपली. आता आता थोडीशी दुसरी भाकरी आपण लाटून घेऊया. ओके, लाटून नाही, थापून. तुम्ही लाटू पण शकता ॲक्च्युली. तर आपण ही दुसरी भाकरी थापत आहोत, पाहू शकता. दिसतंय का? ही दुसरी भाकरी थापून झालेली आहे, दिसते का? आता ही भाकरी आपली जराशी मुरली ना की आपण थोडी शेकवून घेऊया त्याला. दुसरी भाकरी टाकते मी. इकडे भाकरी अशी शेकवायची नाही म्हणतात, तरी पण मी आता शेकवलेली आहे. इकडे बघू शकता कशी फुगलेली आहे भाकरी आपली, दिसते का? दुसरी भाकरी दिसते का तुम्हाला? आता आपली भाकरी झालेली आहे. या जेवायला. हे पहा, दिसते का? छान अशी भाकरी झालेली आहे आपली, टम्म फुगलेली भाकरी. अशी मांडून घेते. आणि हे पनीर दिसतंय का तुम्हाला फ्रेंड्स? छान. कशी वाटली? एकदम माझा कॅमेरा खाली झालेला आहे, दिसत नाही. भाकरी आणि पनीर मस्तपैकी या खायला. चला बाय, आपण परत भेटू असा छोटासा व्हिडिओ बरोबर. ओके.